भारतीय पुराणांमध्ये अनेक महान ऋषी महर्षी होऊन गेले, ज्यांनी धर्म, ज्ञान, तपस्या आणि भक्तीच्या मार्गाने संपूर्ण मानवजातीला दिशा दिली. त्यापैकी एक महर्षी म्हणजे मार्कंडेय ऋषी. त्यांची कथा भक्ती, योग आणि मृत्यूवर विजय मिळवण्याची प्रेरणादायक गाथा आहे. महर्षी मृकंड हे एक थोर तपस्वी होते. त्यांची पत्नी मरुद्वती ही धार्मिक आणि पतिव्रता स्त्री होती. दोघेही अत्यंत धार्मिक होते, पण त्यांच्या जीवनात एक दुःख होतं. त्यांना मूल नव्हतं. त्यांनी अनेक वर्षे संतान प्राप्तीसाठी तपस्या केली, पण त्यांना काही यश आलं नाही. शेवटी महर्षी मृकंड यांनी भगवान शंकराची कठोर तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. अनेक वर्षे त्यांनी हिमालयात ध्यान करून महादेवाची उपासना केली. त्यांच्या अखंड तपस्येमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी मृकंड ऋषींना वरदान द्यायला प्रकट झाले. शंकराने ऋषी मृकंड यांना विचारले, हे मृकंड ऋषी, मी तुमच्यावर प्रसन्न झालो आहे. सांगा, तुम्हाला कोणते वरदान हवे आहे? महर्षी मृकंड यांनी नम्रपणे सांगितले, हे प्रभो, आम्हाला एका सुपुत्राची इच्छा आहे. भगवान शंकरांनी उत्तर दिले, हे ऋषी, तुम्हाला दोन पर्याय आहेत. एकतर तुम्हाला एक अत्यंत बुद्धिमान आणि धर्मपरायण पुत्र मिळेल, जो फक्त 16 वर्षे जगेल, किंवा एक सामान्य पुत्र मिळेल जो दीर्घायुषी असेल. निवड तुमची आहे. महर्षी मृकंड आणि मरुद्वती यांनी विचार केला आणि पहिला पर्याय स्वीकारला. त्यांना शंकराच्या कृपेने अत्यंत बुद्धिमान आणि धर्मपरायण पुत्र हवा होता, जरी त्याचे आयुष्य फक्त 16 वर्षांचे असणार होते. काही वर्षानंतर मरुद्वतीने एका तेजस्वी मुलाला जन्म दिला. त्याचे नाव मार्कंडेय ठेवले गेले. बालपणापासूनच तो अत्यंत बुद्धिमान, धार्मिक आणि तेजस्वी होता. त्याला वेद, उपनिषद, योग आणि ध्यान यांचे उत्तम ज्ञान होते. त्याच्या अद्वितीय बुद्धिमत्तेने आणि भक्तीने सर्व ऋषीमुनी त्याच्यावर प्रसन्न होते. पण त्याच्या पालकांना हे ठाऊक होते की त्याचा जीवनकाळ फक्त 16 वर्षांचा आहे. हे सत्य त्यांना अस्वस्थ करत होते, पण तरीही त्याने मार्कंडेयला कधीही सांगितले नाही. मार्कंडेय जसजसा मोठा होत गेला, त्याला वेद, शास्त्र आणि भक्ती यांचे गाढे ज्ञान झाले. तो महादेवाचा परमभक्त झाला. 16व्या वर्षी पोचल्यावर त्याच्या मृत्यूची वेळ जवळ आली. यमराजाने आपल्या दूतांना पाठवले, कारण त्याच्या आयुष्याची मर्यादा संपत आली होती. पण जेव्हा यमदूत आले तेव्हा त्यांनी मार्कंडेयला भगवान शंकराची उपासना करताना पाहिले. तो एका शिवलिंगाला आलिंगन देऊन महामृत्युंजय मंत्राचा जप करत होता. यमदूतांनी त्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या हातून ते होऊ शकले नाही. त्यांच्या शक्ती निष्प्रभ झाल्या. शेवटी स्वतः यमराज तिथे आले. यमराजाने स्वतः मार्कंडेला पाश बांधण्याचा प्रयत्न केला, पण जसजसे ते पुढे आले तसतसा भगवान शंकर प्रकट झाले.
त्यांचे रूप अत्यंत भयंकर होते. त्यांच्या क्रोधाने संपूर्ण ब्रह्मांड हलू लागले. हे यमराज, माझ्या भक्ताला स्पर्श करण्याचा प्रयत्न कसा करता? असे म्हणत शंकराने आपल्या त्रिशूलाने यमराजावर आक्रमण केले आणि त्यांना पराजित केले. यमराज निश्चित पडले, त्यांचा मृत्यू झाला. संपूर्ण ब्रह्मांडातील देवता घाबरल्या. जीवन मरणाचा सारा कार्यभार यमराज सांभाळत असत. जर तेच अस्तित्वात नसतील तर सृष्टीतील संतुलन बिघडेल. सर्व देवांनी महादेवाची स्तुती केली आणि यमराजांना पुन्हा जीवदान देण्याची विनंती केली. महादेवाने आपला क्रोध शमवला आणि यमराजांना पुन्हा जिवंत केले. त्याने आज्ञा दिली की माझ्या भक्त मार्कंडेला कोणीही स्पर्श करू शकणार नाही, तो अमर राहील. या घटनेनंतर मार्कंडेय ऋषी अजूनही कठोर तपस्या करू लागले. त्यांना अमरत्व प्राप्त झाले आणि ते अनंत काळापर्यंत धर्म आणि भक्तीचा प्रचार करत राहिले. त्यांनी अनेक शास्त्रे लिहिली आणि मार्कंडेय पुराण नावाचे ग्रंथ त्यांच्याच नावाने प्रसिद्ध झाले. हा ग्रंथ भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. मार्कंडेय ऋषींची कथा आपल्याला अनेक गोष्टी शिकवते. जर श्रद्धा आणि भक्ती प्रबळ असेल तर मृत्यूलाही हरवता येते. जे खरे भक्त असतात त्यांचे रक्षण स्वतः शंकर करतात. अशाच नवनवीन छान छान गोष्टींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.